एक कॉल आल्याप्रमाणे आम्ही सध्या आलो एक पिंपळाच्या झाडावर घार पक्षी मांज्यामध्ये मा अशा पद्धतीने अडकेल होता की आम्ही वन विभागाची जी गाडी आहे ती व त्याच्यावर वाहन चालक रमेश आव्हाड व आमची पूर्ण संपूर्ण टीम येऊन त्या गाडीला आम्ही जिवंत बाहेर काढले वन विभागाचे जे आहे अधिकारी त्यांनी मला माझ्याकडून घेऊन जाणार आहे गरीबी लोकांनी ती काळजी घ्यायची आहे ह्या मांज्यामुळे आपले पक्षी हळूहळू कमी होऊ राहिले पर्यावरणासाठी आपल्या पक्ष्यांना जीवनदान देणं खूप गरजेचं आहे म्हणून इथून पुढं पब्लिकने आम्हाला खूप सहकार्य करावं ही विनंती पंचवटी आगमी शमक दलाचे चंद्रप्रमुख संजय कानडे त्यानंतर किप्ती पाटील त्याच्यानंतर संदीप जाधव वैष्णव महेश एके त्यानंतर मोहिते अशी आमच्या संपूर्ण टीमनी व सगळे सामाजिक कार्यकर्ते आणि सगळ्यांनी निसार सहकार्य केल्यामुळे मी महाराजांनी जिवंत काढलेलं आहे धन्यवाद